तव तू आपुले सोहित पाये, तीर्थयात्रे जाय, चुकू नको हात चालावया पाय. आम्हाला तीर्थ करता आले नाही श्रावणा, दाखव ना एखादं तीर्थ, पडू दे ना हे शरीर एखाद्या तीर्थावर. म्हणून श्रावणानं आई वडिलाची कावड खांद्यावर घेतली आणि तो तीर्थयात्रा करत होता. अशा या भारत देशाच्या कथा आहेत महाराज, मातृ पितृ भक्त होऊन गेले. आणि सगळ्या शास्त्रकारांचं, सगळ्या ऋषीमुनींचं, साधू संतांचं एक मत आहे, सकल तीर्थाची धुरे जी एका माता पितरे तया सेवेसी किर शरीरे दोन्ही पिले. सगळ्या तीर्थाचे तीर्थ आई आणि बाप आहेत, माना न माना. आता डोंगरालाच आग लागली आणि पळी पळी पाणी टाकून फायदा तरी किती होणार आहे. पण आई बाप, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, ओ माय बाप केवळ काशी.
आपल्याच महाराष्ट्रातलं सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ उदाहरण आहे पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. हे फक्त मातृपितृ भक्तीचं प्रतीक आहे. काळ बदलला. आम्ही अशा लेकरासारखे होतो मी तेव्हाची गोष्ट. आम्ही मित्र मित्र काय करायचो त्या या मधल्या बोटाला थुंका लावायचो असे आणि मित्राला जादू जादू दाखवायचो. हे बघ <laughs> या बोटावर, या बोटावर, या बोटावरचा या बोटावर थुंका हा लहानपणचा खेळ होता. आणि तारुण्यात आल्यावर, लग्न झाल्यावर, बायका मुलं झाल्यावर खेळ तोच होता सुरू. मोठ्यातलं म्हातारं मधल्या, मधल्यातलं लहान्या, लहान्यातली म्हातारी मोठ्या. काय पाप असेल त्या बिचाऱ्याचं. पुंडलिके खाये केले, माय बाप केवळ काशी हा आपला स्वधर्म आहे. म्हणून श्रावणानं आईबापाची कावड खांद्यावर घेतली आणि तीर्थयात्रा करत होता. जिथे सूर्यास्त झाला तिथे मुक्काम करीत होता. पण आज सूर्यास्त होऊन गेला होता, अंधार पडू लागला. आई वडिलांना तहाना लागल्या होत्या आणि पाण्याचा मेळ बसत नव्हता, पाणी नव्हतं, जंगल गंधाट होत. आणि आई बापांना तहाना लागल्यामुळे आई म्हणत होती, बाळा पाणी, बेटा पाणी. पाण्याचा शोध घेत घेत पाऊलवाट चालत होता. खांद्यावर आई वडील होते. रात्रीच्या मंद अंधकारात त्या सरोवराचं पाणी थोडं चमकल्यासारखं दिसलं, श्रावणाला दिसलं. श्रावणाला आनंद वाटला, बाबा आई पाणी मिळालं, घेऊन येतो हा. म्हणून श्रावण आई वडिलांना कावड खाली टेकून पाणी आणण्याकरता सरोवरात आला होता. आणि राजा दशरथ धनुष्याला बाण लावून बसले होते की रात्री बेरात्री एखादं शापत पाण्यावर येईल, माझा हात निवेल आणि नंतरच अयोध्येला जाईन. श्रावणानं पाण्याचं भांड जसं तलावात बुडवलं, बुडबुड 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 आवाज आला. राजाचा बाण शब्दवेधी होता. राजा संपूर्ण युद्धकलेत प्रवीण होते. ज्या दिशेनं आवाज येईल त्या दिशेनं बाण जात होता. जसा आवाज आला असा बाण गेला. माझ्याही अगोदरचे जे शाळेत असतील त्यांना एक कविता होती, शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ, हे माते गे दीर्घ फोडून हात, तो पडला जाऊन झोक. जसा बाण आला असा मर्मस्थानी बाण लागला आणि श्रावणाचा झोक जाऊन श्रावण पडला. पण पडता पडता त्याच्या मुखातले शब्द आहे, तो म्हणतो, घाव लागता संपूर्ण काय बोलिला श्रावण, कोणास भाग्याचा वार राम स्मरणेशी आला. घाव तर लागलाच, मर्मस्थानी गाव लागला आणि पडला. पडता पडता श्रावणाच्या मुखात शब्द आले, असा कोण भाग्यवान आहे ज्याचा बाण राम राम म्हणत आला. आता पुन्हा एक शंका येईल तुम्हाला, रामाचा जन्मच नाही आणि दशरथाचा बाण राम राम कसा करील? जबरदस्त शंका आहे की नाही? त्या शंकेचं उत्तर असं आहे, राजा दशरथानं हे कार्य मुद्दाम केलेलं नाही, नजर चुकीने झालेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याला शिकार करायची होती पण मानवाची नाही. त्याला एका मातृपितृ भक्ताला मारायचं नव्हतं, एक जनावर म्हणून त्यानं बाण सोडला होता. दुसरी गोष्ट, दशरथाचा बाण राम राम का करीत होता? मी तुम्हाला काल एक कथा सांगून गेलो की रामाच्या जन्माआधी हजारो हजारो वर्षाआधी या भारत देशात रामायण तयार होतं. केले रामायण रामाआधी, रामायण आधी होतं. ज्या अर्थी रामायण लिहिलेलं होतं आपल्या देशात, त्या अर्थी रामायणाचे अभ्यासक होते आणि राजा दशरथ रामायणाचे अभ्यासू होते. रामायणाचे अभ्यासक म्हणजे राम नामाचे भक्त होते. आणि भक्तीला एकदा भावावेश जर आला ना तर जडावर शक्तिपात होत असतो. जरा लक्ष देऊन ऐकलं तरच कळेल. ज्याच्या भक्तीला भजनाला आवेश आलेला असतो त्याला भावावेश म्हणतात. त्याचा शक्तिपात जड वस्तूवर होतो. याचं प्रमाण जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होते आणि चोखोबरायाचे हाडं विठ्ठल विठ्ठल करीत होते, कारण भजनाला आवेश आला. भजनाला आवेश आलेला पाहिजे, त्याला भावावेश म्हणतात. ज्याच्या भजनाला भावावेश येत असतो. रामायणातच कथा आहे सुंदरकांडात सज्जनो, ज्या वेळेला हनुमंतराया आई साहेबाच्या शोधाला अशोक समुद्र ओलांडून जाणार होते, लंकेकडे निघाले होते, त्यावेळेला सगळ्या वानरांच्या दिशा वाटण्यात आल्या. सुग्रीवानं दिशा वाटल्या. अमुक वानरांची टोळी 10 टोळ्या केल्या होत्या. अमुक वानराची टोळी पूर्व दिशा, अमुक पश्चिम, अमुक उत्तर, अमुक आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, वर खाली, सगळ्या वानरा 9 दिशेला वानर पळाले आणि फक्त 11 वानर, हनुमंतराया आणि 10 वानर हे स्तब्ध उभे होते. आणि शेवटी सुग्रीवाच्या मुखातून आज्ञा झाली, हनुमानजी दक्षिण दिशा. नाव ऐकल्याबरोबर वानर पळत होते, जी वाट्यावर दिशा आली ती. आणि हनुमानजीच्या वाट्यावर दक्षिण दिशा आली आणि हनुमानजी स्तब्ध उभे होते. तेव्हा परमात्मा श्रीरामाने विचारलं, हनुमान बजरंगा, माझ्या विश्वासाचा वीर, अरे वा, सीतेच्या शोधाचा किती आनंद वानरांना, दिशेचं नाव ऐकलं की वानर पळाले, आणि तू माझा विश्वासाचा माणूस, आणि तुला सुग्रीवानी दक्षिण दिशा तुझ्या वाट्यावर दिली, का पळत नाहीस? तेव्हा हनुमानजी विचारतात, राघव, मैंने आज तक मेरी माँ मेरे आंख से देखी नहीं. सीता माऊली कशी आहे मी माझ्या डोळ्यानं पाहिलेली नाही. मी कोणाला सीता म्हणू? ही आमची वानरांची जात चंचल आहे. हे वापस येतील ना, आलेच काही तर मेंढक्यात धरून आणू लागले, ही सीता आहे का? पाहिलेलीच नव्हती ना. हे वानर अस्थिर आहेत. प्रभू, मी विचार करायला लागलो की माझी माय मी डोळ्यानं पाहिलेली नाही, सीता कशी समजू मी आणि कोणतीला सीता म्हणून आणू? मला तिची स्वरूप स्थिती सांगा. परमात्मा गैवरले, कंठ दाटला, म्हणाले अंजनी तनया धन्यस तू. आतापर्यंत.